लाल भोपळ्याची तूरडाळ घालून खूप छान आमटी बनते. अर्धी वाटी तूरडाळ असेल तर 1.5 वाटी भोपळ्याचे काप घ्यायचे. कुकरमध्ये तूरडाळ घालून 4 पट पाणी घालायचं. त्यात भोपळ्याचे काप, एका टोमॅटोचे काप, अर्ध्या कांद्याचे काप घालायचे. सोबत थोडीशी हळद, 2 टीस्पून तेल घालून मध्यम आचेवर अर्धा तास शिजू द्यायचे. फोडणीसाठी लाल तिखट, धणे जिरं पूड आणि थोडा गरम मसाला एका वाटीत काढून ठेवायचे. तेल चांगलं तापलं की तेलावर जिरं, मोहरी, लाल सुकी मिरची, थोडासा हिंग चांगला परतून घ्यायचा. थोडंसं बारीक चिरलेलं आलं, कढीपत्ता 2-3 कोकम घालून पुन्हा परतायचं. त्यावर सगळे कोरडे मसाले घालून अगदी 5 सेकंदच परतायचे आणि लगेच शिजवलेली डाळ घालायची. फोडणी डाळीत एकत्र करून गरजेपुरतंच पाणी घालायचं. चवीपुरतं मीठ, थोडीशी साखर घालून डाळीला चांगली उकळ घ्यायची. शेवटी कोथिंबीर घातली की आमटी तयार होते. तर करून बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.